रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा विजय महायुतीचा विजय, भाजप युवा स्वाभिमान कार्यकर्त्याचा विजय, आर पी आयच्या कार्यकर्त्याचा विजय आणि भगवा वादळ आणि निळ्या वादळाला हा विजय मी समर्पित करत आहे की ज्या पद्धतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर जिल्ह्याच्या अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी खेडीकडून नवनीत राणाचा पराभव केला, त्याचा हिशोब अमरावती जिल्ह्याच्या जनतेने घेतलेला आहे की विकासाला थांबवलं, एक अमरावती जिल्ह्याचं नेतृत्व नवनीत राणा त्यांना थांबवलं, म्हणून आज हा संपूर्ण विजय भगवा वादळ आणि निळ्या निळ्या वादळाला मी समर्पित करताय की हा विजय अमरावती जिल्ह्याच्या जनतेचा विजय, अमरावती जिल्ह्याच्या लाडक्या बहिणींचा विजय, शेतकऱ्यांचा आहे, शेतमजुरांचा आहे, सर्वसामान्य जनतेचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे. हा विजय संपूर्णपणे मी या ठिकाणी भगवा वादळ आणि निळ्या वादळाला समर्पित करत आहे आणि या विजयाला जनतेनी जनतेनी लोकसभे लोकसभेनंतर लोकसभेनंतर या नेत्यांनी जे साखळी केली होती नवनीत राणाला पाळण्यासाठी, त्याचं उत्तर आपण पाहिलं. अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांचा वीस पंचवीस हजारांनी पराभव होत आहे. त्याचं कारणच हे आहे की अहंकार आणि तोडी आणि एकामेकाच्या सुपाऱ्या घेऊन पाळापाळीचं राजकारण हे जनतेला आवडलं नाही आहे, म्हणून त्या ठिकाणी अचलपूर जिल्हा अचलपूर मतदारसंघात सुद्धा हिशोब केलेला आहे.